घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
इस्लामपूर पोलिसांचा पोलीस परेड ग्राउंड व दंगल नियंत्रण सराव शिवजयंतीनिमित्त शहरातून रूट मार्च. एकोणीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून इस्लामपूर विभागातील पोलीस ठाण्यातील अधिकारी व पोलीस अंमलदार यांची उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस परेड मैदानावर सायंकाळी मॉब ड्रिल सराव घेण्यात आला. सदर सरावाच्या दरम्यान जमावांना पांगवण्याबाबत सराव घेण्यात आला असून सदर सरावादरम्यान इस्लामपूर पोलीस ठाणेकडील एक अश्रू गॅस हातगोळा फोडून त्याचा वापर करण्यात आला आहे. सदर मॉब ड्रिलवेळी इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, कोकरूड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोसावी, कासेगाव पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख, कुरळ पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. इस्लामपूर शहरातून कचेरी चौक, शनी मंदिर, गांधी चौक, यल्लामा चौक, कचेरी चौक, पोलीस ठाणे असा रूट मार्च घेण्यात आला.
एक एक दोन, थांब.